आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे शिवच्या शॉपिंगसाठी. आणि आणखी तुम्हाला काय बोलायचं? बोला ना काहीतरी, हाय करा ना.
हाय.
तर आम्ही पोचलो होतो दवा बाजारमध्ये. आता दवा बाजारमधलं मी काय तुम्हाला एवढं दाखवलं नाही. आणि हे दोघं बघा, ज्यूस मला प्यायचा होता आणि ज्यूसचा आनंद हे दोघे घेत आहे. ठीक आहे, असो, ते खुश तर आपण खुश. त्यानंतर आम्ही गेलो होतो किड्स वेअरमध्ये. म्हणजे किड्स वेअर नाही, ते ना सर्व प्रकारचे ड्रेस भेटतात, लेडीज, जेंट्स, किड्स. आणि 50% ऑफ आहे. आलम शॉप असं त्यांच्या शॉपचं नाव आहे, शगुन चौकातच आहे. नंतर आम्ही आलो होतो लेडीज डिपार्टमेंटला. तुम्ही बघू शकता किती छान असं लेडीज वेअर तिथे होतं. खूप छान कलेक्शन त्यांच्याकडे आहे, ट्रॅडिशनलमध्ये, फॅन्सीमध्ये, म्हणजे सर्व याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. खरंच खूप छान होते. खूप छान असं कलेक्शन आहे तिथे. ते ड्रेस बघू शकता किती छान वाटतंय. आणि या वॉलेट कलरची एक मी तुम्हाला पुढे स्टोरी सांगणार आहे. ॲक्च्युली दिसतं आणि तो ग्रे दिसतोय, बट तो वॉलेट आहे. तर सांगते तुम्हाला स्टोरी, बघा पुढे आपली शॉपिंग. ॲक्च्युली आता हा ब्लॉग कालचा होता आणि मी हा आज कंटिन्यू करते. तर चला बघूया शॉपिंग. हे हाय, हॅलो, नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. ॲक्च्युली हे इंट्रोडक्शन मी पहिलंच दिलेलं आहे, बट सवयीचे परिणाम. तर गाईज, थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल, हा ब्लॉग आहे आपला शॉपिंगचा. ऑब्वियसली शॉपिंगचाच असणार, कारण घरातले कामं करताना तुम्हाला दाखवले. त्यानंतर नवरात्र ह्या त्या सगळ्या गोष्टी दाखवल्या. शॉपिंग कसं स्किप करणार ना, सो म्हटलं चला शॉपिंग पण तुमच्याशी शेअर करूया. तर मी पिंपरी आणि तुळशीबागेची शॉपिंग केलेली. तर ऑब्वियसली माझी शॉपिंग आणखी बाकी आहे, कारण मला एक ड्रेस खूप आवडला होता, जिथे की मी शिव आणि बाबांचा ड्रेस घेतलेला, शिवच्या बाबांचा. तेथे ना मला माझा ड्रेस खूप आवडलेला. ऑन the spot मी बघितला आणि मला की घेवासा वाटला, असं सुद्धा झालेलं. I think तो काहीतरी 2000चा होता, मला 950लाच तो बसत होता, बट मी घेतलेला, खाली घेऊन आलेली, त्याचं बिल पण केलेलं आणि ऑन the spot मी काउंटरवरती तो ड्रेस कॅन्सल केलेला. आता तो कॅन्सल का केला मी तुम्हाला नंतर सांगते. अगोदर आपण बघूया मी काय शॉपिंग केली. तर पहिली मी तुम्हाला पिंपरीतली शॉपिंग दाखवते.
तर मी हा शिवसाठी ना एक ट्रेडिशनल म्हणून असा एक ड्रेस घेतलेला, धोती आणि कुर्ता. तर आता याच्या खरंच खूप सुंदर हा ड्रेस आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यावरती ना मला एक धोती भेटलेली जी की अशी आहे आणि एक पॅन्टसुद्धा, सॉरी हां, ही पॅन्ट आणि ही धोती असं दोन्हीसुद्धा आलेलं, म्हणजे आपण ते घालू शकतो, एक तर धोती किंवा पॅन्ट. आणि याच्यामध्ये ना फक्त आपण हे ब्लेझर आणि धोती जर घातली ना, हा ड्रेस खूप सुंदर वाटतो. त्यानंतर शिवच्या बाबांसाठी घेतलेली कुर्ती, जी की दोघे आता सेम दिसणार आहेत. आणि मी जो ड्रेस बघितला होता सेम याच कलरमध्ये होता, जो की मी परचेस करेल लवकरच आणि तो तुमच्या शेअरसुद्धा करेल. तर असा काहीसा शिवच्या बाबांचा ड्रेस आहे. त्यानंतर ना शिवच्या त्या ड्रेसवरती एक छान असा हार पण आलेला, जो की शिव ठेवणार नाही मला माहीत आहे, बट छान आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला माझी तुळशी बागेतली शॉपिंग दाखवते, जे की शिवसाठी आणि माझ्यासाठी मी थोडी थोडी केलेली आणि काही होम डेकोर वस्तू. तर पहिले ना मी हे परचेस केलेलं, जे की मी डेली घराच्या बाहेर दिवा लावते, सो हे दिव्यासाठी आणि हे अगरबत्ती स्टँड बघू शकता किती सुंदर आहे ते. मी डेली दिवा लावते बाहेर, सो हे बरं पडेल मला. त्यानंतर ह्या छोट्या छोट्या छान छान क्यूट क्यूट अशा मी नेल पेंट घेतलेल्या, ज्या की मला नेल पेंट खूप आवडतात. लक्ष्मीची पावले 40 रुपयाला फक्त. जे मी तुम्हाला दिवा आणि अगरबत्ती स्टँड दाखवलं तर त्याची प्राईस काहीतरी 2200पर्यंत मला दोन्ही गेलेले. शिवचा ड्रेस 900, हां 900ला गेलेला आणि शिवच्या बाबांचा पण सेम तेवढाच. त्यामध्ये ना 50% ऑफ भेटलेला मला. ॲक्च्युली तिथे ना काहीतरी ऑफर सुरू होत्या, पिंपरीमध्ये घेतलेला मी, आलम नावाचं शॉप आहे तर तिथे भेटलेला आणि तिथे प्रत्येक प्रोडक्टवरती 50% ऑफ सुरू आहे. सो गाईज, तुमची शॉपिंग झाली नसेल तर तुम्ही ऑब्विसली जाऊ शकता, तिथे शॉपिंग करू शकता, खूप छान छान असं आहे. त्यानंतर ना तुळशीबागेतून मी माझ्यासाठी हा एक ड्रेस घेतलेला, ज्या की त्याच्यावरती छान असं ना वर्क केलेलं आहे, जे की तुम्ही बघू शकता. छान असं कॉर्सेट आहे, त्याच्या खाली पण आहे वर्क केलेलं आणि त्याच्या स्लीव्जला पण आहे. मला थोडंसं वेगळं वाटलं, सो मी असा घेतलेला. आणि त्याच्या पॅन्टवरती पण सेम असं वर्क आहे, जे की तुम्ही बघू शकता. त्यानंतर पिंपरीमधूनच शिवच्या बाबांसाठी घेतलेला हा एक टी शर्ट, जो की खूप सुंदर आणि छान वाटत होता.
तुम्ही बघू शकता, कापडसुद्धा खूप छान आहे. नंतर ना मी एक तुळशीबागेतून मला ही कुर्ती घेतलेली, शॉर्ट कुर्ती आहे, 150ला ही मला बसलेली, छान वाटत होती. त्यानंतर ना मी मला एक जीन्स घेतलेली, माझ्याकडे व्हाईट कलर आणि म्हणजे असा क्रीम कलरमधून नव्हती, सो मी ही घेतलेली. कार्गो आहे, छान आहे. मला ही काहीतरी 450ला पडलेली. त्यानंतर ना मी ह्या माळा घेतलेल्या, ज्या की मला खूप आवडलेल्या. ह्या मला काहीतरी 100, 150 अशा काहीतरी बसलेल्या, ज्या की खूप सुंदर होत्या. मला मागच्या वेळेस घ्यायच्या होत्या, बट नव्हत्या घेतल्या मी तेव्हा. आणि मी शिवसाठी हा शर्ट घेतला. थंडी सुरू झाली, सो मी शिवसाठी आता असे फुल ड्रेसच घेणार. तर हा मला काहीतरी 150ला गेलेला. ॲक्च्युली याच्या अगोदर पण माझ्याकडे होते सेम यातूनच, एक ब्राऊन आणि एक ब्लॅक होता. तर आणि खूप छान ते टिकतात सुद्धा. सो मी हे स्ट्रीट शॉपिंग मधून हे त्यासाठी मी घेतलेलं. त्यानंतर सेम तसंच एक स्वेटर पण म्हणू शकतो आपण, कॉम्बो आहे, खूप छान आहे. तर हा मला काहीतरी 300 या 350 असं काहीतरी गेलेला. खूप सुंदर दिसत होता हा. याच्यामध्ये ना सेम अशी पॅन्टसुद्धा आहे. असा हा आहे कॉम्बो. त्यानंतर मी माझ्यासाठी घेतलेला एक असं चॉकर, जे की खूप सुंदर वाटतं, तुम्ही बघू शकता. सॉरी, त्याचे कानातले असे येतात, ते काहीतरी उलटं झालंय. हां, हे असं ते चॉकर आहे. हे मी काहीतरी 150ला परचेस केलेलं. आणि शिवसाठी मी घेतलेला हा आणखीन एक शर्ट ब्लॅक कलरमध्ये. थंडी येते म्हटल्यावर फुल कपडे तर पाहिजेच. आता जीन्स घेतली म्हटल्यावरती माझ्यासारख्या बारीक लोकांना गरज पडते म्हणजे बेल्टची. तर हा मी बेल्ट घेतलेला काहीतरी 100ला. आणि मी शिवसाठी घेतलेले हे फटाके, जे की असे फेकले की छान असे वाजतात. आणि मागच्या वर्षीपासून I think हे मला बघायला भेटले. तर मला इथे ना मागच्या वर्षी खूप महाग भेटलेले, 50ला हे दोनच बॉक्स भेटलेले. बट मी तुळशीबागेतून पण मला या तुळशीबागेत भेटले 50ला 5.
तर गाईज, अशी काहीशी होती माझी शॉपिंग. तुमची शॉपिंग झाली का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचं काम कुठपर्यंत आलं, तुमची दिवाळी कुठपर्यंत आली आणि शॉपिंग कुठपर्यंत झाली ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि जो मी ड्रेस तुम्हाला आत्ता बोलले मागे की मला खूप आवडलेला, मी सर्व गोष्टी केलेल्या, बट मी कॅन्सल का केला तर त्याचं रिझन सांगते. तर तो ड्रेस मला आवडलेला, तो ट्रॅडिशनल होता आणि निकिताला आणि माझ्या एका फ्रेंडला मी त्याचे व्हिडिओ पाठवलेले, बट त्या बिझी असल्यामुळे त्यांनी काही तो व्हिडिओ बघितला नाही. माझं एक चुकलं, मी त्यांना कॉल करून बघायला सांगायला पाहिजे होतं. सो मी त्याचं बिल मला आवडला, मी घेतला, बिलिंग पण केलं, ऑन the spot मी काउंटरला तो कॅन्सल केला. तर म्हटलं की हा एवढा मोठा ड्रेस ना आपण परत कधी घालणार आणि नाही होत यूज त्याचा परत. सो मी त्यासाठी तो कॅन्सल केलेला, बट घरी आल्यापासून मला असं वाटतंय की अरे यार, आपण तो घ्यायला पाहिजे होता, घ्यायला पाहिजे होता. सो मी नक्की तो घेईल, मी आणल आणि तुमच्याशी ना नक्की शेअर करेल की तो ड्रेस कसा होता, तुम्हाला आवडतो का ते पण मला नक्की सांगा. सो एवढंच होतं आजच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आवडला असेल तर do like, share and subscribe. तो परत भेटूया आपण पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.